पुढची बातमी बघूयात. badlapur शाळकरी मुलीवर अत्याचाराचं जे प्रकरण घडलं त्या संदर्भात आरोपी akshay शिंदेला आज कल्याण कोर्टामध्ये आणलं जाणार आहे. आरोपी akshay शिंदेची police कोठडी आज संपतीये आणि त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा त्याला कोर्टात हजर केलं जाईल. badlapurमधल्या अवघ्या 3.5 3.75 वर्षाच्या मुलींवर अत्याचार केले या नराधमानं आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आता आज कल्याण कोर्टामध्ये हजर केलं जात आहे, कारण त्याची police कोठडी आज संपतीये. प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. स्वप्नील, कधी नेमकं akshay शिंदेला कोर्टात आणलं जाईल, कशा पद्धतीची सुनावणी पार पडेल?
त्यानंतर 21 तारखेला जेव्हा कोर्टात त्याला पुन्हा हजर केलं होतं त्यावेळेस 26 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत त्याला police कोठडी देण्यात आली आणि आज ती police कोठडी जी आहे ती त्याची संपलेली आहे. त्यामुळे आज दुपारी 11च्या दरम्यान किंवा 12च्या दरम्यान त्याला कल्याण कोर्टात त्याला आज हजर करणार आहे आणि नेमका आज न्यायालयाकडनं काय आपल्याला भूमिका पाहायला मिळणार हे आपल्याला आज समजणार आहे नेमकं.
जी स्वप्नील, त्याची police कोठडी आज वाढवून मागितले जाण्याची शक्यता आहे, त्याबाबत नेमकं काय घडू शकतं कोर्टाकडून, त्यासाठी परवानगी मिळेल का?
हो नक्कीच, कारण पोलिसांचा तपास सुरू आहे, चौकशीचा जो एक भाग आहे तो अजून पूर्ण झालेला नाही, त्यामुळे पोलिसांकडनं आज न्यायालयाकडनं पुन्हा मागणी करण्यात आली की याची जी police कोठडी आहे ती अजून आम्हाला वाढवून द्यावी, पण नेमका आता न्यायालयाकडनं त्याला.
जी स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.